12 दनेर पूर्वी हमारो भेनोई लक्ष्मण रामदास चव्हाण एनो देवाज्ञा वेगी आणि आज ओंदुरी तेरवीर कार्यक्रम आपण माळपटारे से 16 भाई सगासेण, महिला भगिनी आणि से पामण मंडळी उपस्थितीम कार्यक्रम आज पार पडो। तो लक्ष्मण चव्हाण भेनोईर जीवणे पर जर बोलेर विय तो खूप मोठो महान मनक्या रहू आणि मितभाषी आणि संयमी रहो व्यक्तिमत्व। व्यक्तिमत्व असो रह की वो शेवटेर मनक्यार भलो देखतो तो आणि भलो देखतो और आयुष्य पूर्ण 84 वर्ष जगो ऊ। तो ये गामे माईती एक राजकीय घरेम काम करेवाळो, सामाजिक काम करेवाळो, वो घरेर वोन सासरवाडी मळी आणि हमार वडीलेर संस्कार आणि ई खोला परिवारेम दुसरो जमाई र तो शिक्षण महत्व येन जास्त कळतो तो। दोई परिवारे सामू ध्यान दिनो। आज ऊ स्वर्गेम तरी छ,
वातावरण बेकार वेगो।
स्वर्गेम तरी छ, परत वो खुश छ। का खुश छ की वोर घरेर कुटुंब आणि सासरवाडीर कुटुंब आणि समाजेर वो आचो करनताणी वोन शेवटेर 84 वर्ष लगस परमेश्वर जगायो। तो ई साहजिक छ, काले बी आपण से बोल रे छा कुटुंबेबद्दल की आज वो शिक्षण महत्व न दिनो होतो, तो वोर तीन सुपुत्र असे महाराष्ट्रेम भारी करनाको से क्षेत्रेम काम करेर, एक डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षक, सारी से क्षेत्रेम से जागा मळायो, तो सेती मोटो महान मनक्या र। तो ई 84 वर्ष जीवन जगेर नंतर वोर व्यक्तिमत्व असो रो की एक आठवच मने गामे माई वो कंट्रोल डीलर मार वडील सरपंच रो काळे माई। आणि वो शेवटेर मनक्या तक शासकीय जे अन्नधान्याचं शेवटेर मनक्यान पुरायो आणि वोर जीवने माई नेक काम करन गो। नाईक साहेब, बाबासाहेब, कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब येंदूर संबंधित रहू आणि जना जना तांडेर विकासेर काम आव जना वो स्वतः धडपड करतो तो आणि वो जातो तो। तो आज बोलेवाळा भक्कम वक्ता छ, तो मन एकच बोलेर छे ठिकाणी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा। कालेती आपण जे अतरा भजन बोल रे छा, सांभळ रे छा, तो शेवटेर पर्याय काई छे की जतलगस आपण शिक्षण ला कोनी, ओतलगस आपण घरेर विकास हो कोनी। आणि दुसरो प्रश्न असो छ, वसंतराव नाईक साहेब कोतो, काई कोतो वो, मोळी विका पण शिक्षण शिका। तो आज मन मार भेनोईर श्रद्धांजली रूपेती आज जे म बोल रो छू, संदेश दे रो छू आतेती की बा तम शिक्षण महत्व दो, आपणे बाल बच्चान शाळा शिकाव आणि याडी बापेर सेवा करो, भेनेर सेवा करो। ईज म आज मार भेनोईर दुःखे माईती, 13व्या दिने माईती म सेन संदेश करू छू। आणि चव्हाण परिवार जे दुःखेर डोंगर कोसळो, ओंदुन ईश्वर सहन करे शक्ती देणो। आणि जास्त न बोलता ईश्वरेन एकच प्रार्थना करू छू की म मार खोला परिवारेर वतीती, मार ग्रामपंचायतेर वतीती, इंद्रायणी नाईक ग्राम विकास संस्था अध्यक्षेर वतीती आणि माळपठार लिफ्ट इरिगेशन कृती समितीर म अध्यक्षेर वतीती भेनोईन श्रद्धांजली अर्पण करू छू आणि ईश्वरेन एकच प्रार्थना करू छू की वा परमेश्वरा, ये हमार जे भेनोईर जीव आत्मा आपणे कन आय छ, वोन पुनश्च हमार मोठे परिवारेम जन्म द, अस म विनंती करू छू आणि मार वाणीन विराम दू छू। धन्यवाद।